तू प्रेग्नन्सीत स्वतःची काहीच काळजी नाही घेतली म्हणून तुला साधं पाजता पण येत नाहीये. एकाने सांगितलं की गुरंढोरं करतात आणि साधं तू बाई माणूस असून तुला येत नाही, म्हणजे तू कोणत्या टाईपची आई आहे या जगात की तुला ते पण करता येत नाही जे जनरली सगळेजण करतात.
बापरे!
इन्व्हर्टेड निपल म्हणजे एखाद्या स्त्रीला जिला निपल्स इदर फ्लॅट आहेत किंवा आतमध्ये आहेत.
येस. हं, हं, हं.
सो माझे अगदी आतमध्ये निपल्स होते.
Got it.
तर डॉक्टर म्हणले की सिरिंज, इंजेक्शनचा पुढचा भाग कट केला आणि इंजेक्शन दिलं, तर इंजेक्शननी पुल करून निपल बाहेर काढायचं.
हं. बापरे!
I used to cry. तो इतका हॉरिबल एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. आणि ती उठली आणि रडली ना दुधासाठी, मग मला वाटायचं काय हे बाळ दूध मागतं, काय बाळाला भूक तरी लागते, नको लागू दे हे काय.
हं. बरोबर आहे.
12व्या का 13व्या दिवशी माझ्या मुलीने पिल्यानंतर जेव्हा उलटी केली तेव्हा it was blood vomit.
बापरे!
प्रॉब्ली तो एक्सपिरियन्स माझ्यासाठी सर्वात डिफिकल्ट एक्सपिरियन्स होता बघण्यासाठी.
हं, हं, हं.
जेव्हा मी चेक केलं तर निपलला माझ्या डीप कट, म्हणजे आतलं मांस दिसत होतं प्रॉपर. मग डॉक्टर अडवाणी म्हणून एक आहेत, he became a turning point. त्यांनी मला आणि माझ्या मिस्टरांना सांगितलं की तिच्या दोन्ही निपल्समध्ये पस झाला, तर आपल्याला दोन्ही निपल्स कट करावे लागतील.
हं. बाप
आणि पिल्लू जे पितंय ते रक्त नाहीये, पस पितंय पिल्लू. सो जगात कोणत्याही आईला काही प्रश्न असेल ब्रेस्ट फिडिंगबद्दल, let problem come from anywhere, can solution be my responsibility.
हं.